हदगाव पोलीस ठाण्यावर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढत केले आंदोलन. अल्पवयीन मुलीला पळवून नेणाऱ्या आरोपीला अटक करण्याची केली मागणी. 5 दिवसात आरोपीला अटक केली नाही तर जिल्हाभर आंदोलन करण्याचा दिला इशारा. हदगाव येथील एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेण्याची घटना 6 जून रोजी घडली आहे. या प्रकरणी हदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्याप पीडित मुलगी व एका आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत हदगाव पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून आंदोलन केलं आहे. यावेळी हदगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संकेत दिघे यांनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगून 5 दिवसात आरोपीला अटक करू अशी ग्वाही देण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी मोर्चा थांबवत 5 दिवसाचा वेळ दिला आणि 5 दिवसात आरोपीला अटक नाही झाली तर जिल्हाभर आंदोलन करू असा इशारा देखील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
पुन्हा आणल्यावर नाही ना, पुन्हा आणल्यावर कोण
दुसरा एक सर विषय आहे शहरातला दारूची पद्धत. तो कोणाला आहे सर? तसं तुम्ही रायटिंग
तुम्ही बोलणे सफिशियंट आहे. आम्ही तुमचे सेवा 100% करू. एक सांगतो, थोडंफार प्लस मायनस होतं, तेवढंच सांगतो, थोडंफार प्लस मायनस होत राहते. करावं.
सगळे समाधानी आहेत का? 5 दिवसामध्ये जो आरोपी आहे, आपण ज्याच्यासाठी आलो होतो, ज्या आरोपीसाठी, त्याला एक 5 ते 10 दिवसामध्ये आणून अटक करतो म्हणतायत साहेब.
5 ते 10 नाही, 5.
अटक
त्यांना बोलायचं आहे असं मी एकदम बोला, हात वर करून बोला.
जे कलमा त्याला लावल्या होत्या पोस्को अंतर्गत, ते त्याला कलमा लागाव आणि मेन आरोपी आहे त्याच्या इथं संबंधित आरोपीवर कारवाई व्हावी.
या गुन्ह्यामध्ये ज्यांना ज्याचा ज्याचा सहभाग आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा.
हा, त्यांच्यावर हा, संबंधित आरोपी.
त्याची नावं आपण कोणाला असतील तर द्या, आता लगेच आपण त्याबद्दल बोलू.
नाही, तुम्ही नका देऊ. मी तुम्हाला सगळी डिटेल नाव सांगतो. 4-6 दिवस.
गेल्या एक महिन्यापूर्वी लव जिहाद प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला होता. एका अधिकाऱ्याकडे तपास दिला होता आणि संबंधित अधिकाऱ्यांनी एक आरोपी पकडला आणि एक आरोपी फरार आहे त्याच्यामधला. एक महिन्यापासून आम्ही बऱ्याचदा येऊन सांगतोय, आरोपी शहराच्या आसपास फिरतोय, आतापर्यंत त्या आरोपीला यांनी अटक केलं नाही. आणि आज आम्ही 2-3 दिवसापूर्वी पण समज दिली आणि काल तहसीलदारांना निवेदन दिलं की आम्ही मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनवर आंदोलन करू की जो आरोपी आहे, एकदा एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेऊन तिच्यावर अत्याचार केलेत. पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, एवढा गंभीर गुन्हा दाखल असून सुद्धा आरोपी आज मोकाट फिरतोय. या संदर्भामध्ये आम्ही आज मोठ्या संख्येने हिंदू संघटना बजरंग दलाच्या वतीनं पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन केलंय. तर आम्हाला संबंधित अधिकारी, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब आणि येत्या 5 दिवसामध्ये आरोपीला बेड्या ठोकून आम्ही अटक करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि टाइम दिलाय 5 दिवसाचा. 5 दिवसामध्ये जर आरोपीला यांनी अटक नाही केलं, संबंधित आरोपीला, तर आम्ही पुढचं पाऊल कशा पूर्ण जिल्हाभर याचं आंदोलन छेडू आणि संबंधित अधिकाऱ्याची, ज्या अधिकाऱ्याच्या निदर्शनामध्ये तपास चालू होता त्या अधिकाऱ्याने निष्काळजीपणाने हे सर्व परिस्थिती व्यवस्थित हाताळली नाही, त्यामुळं आमचा त्या अधिकाऱ्यावरही आक्षेप आहे आणि संबंधित अधिकाऱ्याला डिसमिस करण्यात यावं ही आम्ही प्रशासनाकडे विनंती केलेली आहे.
सियावर राम. देश का बल, देश का बल, बजरंग. सियावर रामचंद्र की, लक्ष्मण मैया की, सीता मैया की, पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की.